यामुळं काही गटाची नावं उमेदवारांची आपण या ठिकाणी जाहीर करतोय. मला तुम्हाला सांगायचंय की प्रत्येक निवडणुकीमध्ये ज्या ज्या वेळेस आपले नेते आपल्याला हाक देतात त्या त्यावेळेस तुम्ही धावून येता आणि हे करत असताना तुम्ही उमेदवारी अर्ज आपले भरता. आज मितीला उमेदवारापेक्षाही सगळ्यात जास्त महत्व आम्ही तुम्हाला देतोय, कारण कुठल्या गटातून किती अर्ज भरले गेले याच्यावरती निवडणुकीची रंगत असते, नेत्यांची किंमत असते. प्रत्येक वेळेस तोलामोलाचे आमचे सगळेच कार्यकर्ते फार मोठ्या मन दाखवून तुम्ही निवडणुकीमध्ये भाग घेता आणि निवडणुकीमध्ये ज्यांची नावं येतील त्याच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभारता. मला वाटतं हीच परंपरा आपल्याला पुढे कायम चालून ठेवायची आणि ह्याच आपल्या परंपरेमुळं, तुमच्या या भूमिकेमुळं आजपर्यंत अनेक निवडणुकांमध्ये आमदार नारायणआबा पाटील यांचा गट जिंकत आलेला आहे. आज आपण सगळे मोठे दिग्गज नेते, मोहिते पाटील कुटुंब असेल, जगताप कुटुंब असेल, सावंत बंधू असतील, आपल्या पाठीमागे आहेत आणि याच हेतून एक चांगल्या उमेदवारांची फळी या निवडणुकीमध्ये आपण उतरवत आहोत. आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा अतिशय अडचणीत आहे. कर्मयोगी गोविंदबापू पाटील यांनी लावलेलं हे रोपटं त्यांनी अथक प्रयत्न करून, त्याग करून हा कारखाना उभा केलाय. त्यामुळे मी पहिल्यापासून सांगत आलोय की या कारखान्याशी आबांचे कौटुंबिक असे संबंध आहेत. या कारखान्यासाठी पाटील कुटुंबानं काय काय सोसलं त्या सोसण्यामागं आबांच्या भावना आहेत, त्यांचं बालपण आहे, त्यांचं तरुणपण आहे आणि मग त्यांनी आदण्यात उभा करत असताना बापूंचा त्याग हा जवळून पाहिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं उमेदवारांनी सुद्धा आता कुठेतरी आपली उमेदवारी बाजूला पडत असताना त्यागाची भूमिका दाखवावी, मोठं मन दाखवावं आणि जे उमेदवार इथं जाहीर होतील त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहावं. आपल्याला ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत जिंकायची. मग बंधूंनो, आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा चांगल्या पद्धतीनं चालला पाहिजे. या कारखान्याला मी व्यवस्थितरित्या आणल, चांगल्या सुस्थितीत आणल असा पण आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांनी केला. आणि मला खात्री, ज्या ज्या वेळेस आबा एखादी गोष्ट मनावर घेतात, एखादा डोंगर पेलायचं बघतात, त्यावेळी तुमच्या तुमच्या काट्या तुम्ही त्या डोंगराला लावता आणि त्याचमुळे आपण आजपर्यंत मोठ्या मोठ्या लढाया जिंकल्यात, मोठ्या मोठ्या निवडणुका जिंकल्यात. म्हणून आज मी अधिक न बोलता परत एकदा तुम्ही ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्या सगळ्या उमेदवारांचे मी मनापासून इथं आभार मानतो आणि एक सूचना देतो की आता आपण काही गट इथं जाहीर करतोय, उमेदवारांची नावं जाहीर करतोय, परंतु सन्माननीय फॉर्म भरलेल्या उमेदवारांनी सुद्धा यानंतर ज्यांचं नाव आलं नसेल ते आम्हाला सगळ्यात आदरणीय, त्यांनी आपला उमेदवारी अर्ज काढण्यासाठी करमाळ्याला जायचंय, आपला आधार कार्ड बरोबर ठेवायचंय आणि उमेदवारी अर्ज काढल्यानंतर आमदार कार्यालयाशी आपला संपर्क साधून परत एकदा आपण मोठ्या दिलानं या लढाईत उतरण्यासाठी सज्ज व्हायचंय. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या पॅनलचे उमेदवार जाहीर करतोय. जेऊर गट चौधरी श्रीमान त्रिंबक उमरड ऊस उत्पादकामधून, कोरे महादेव श्रीपती कुगाव आणि गव्हाणे दत्तात्रय रामचंद्र हे तीन उमेदवार जेऊर ऊस उत्पादक गटातून आपण निवडले गेलेले आहेत मोठ्या नेत्यांच्या बैठकीतून. सालसे गट हजारे दशरथ यदू जावळा, फुके रविकरण पोपट करंजे आणि आंबारे वसंत शंकर म्हणजे आबासाहेब आंबारे. त्याच्यानंतर कोमलवाडी गट झोळ नवनाथ मधुकर, पाटील संतोष खासेराव आणि कवडे किरण नागनाथ. नंतर संस्था प्रतिनिधीमधून आपले उमेदवार आहेत श्री डॉक्टर केवारे हरिदास तुळशीराम आणि महिला प्रतिनिधी सौ सरडे उर्मिला हनुमंत चिकलठाण आणि सौ तळेकर राधिका भीमराव वांगी नंबर तीन. बाकीचे उमेदवार आपण लवकरच जाहीर करणार आहोत. जे गट आता मी जाहीर केले तेवढ्याच उमेदवारांनी त्या गटातल्या भरलेल्या फॉर्म भरलेल्या आमच्या मान्यवर आदरणीय उमेदवारांनी आपले जाऊन तुम्हाला सांगतो फॉर्म उमेदवारी अर्ज मागे घ्यावेत अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.